नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला कधी कधी स्वप्न पडतात, तर स्वप्नात आपण ह्या काही गोष्टी पाहिल्या, स्वप्नात दिसल्या तर आपण समजून जा की आपल्याला लवकरच लक्ष्मी देवी प्राप्त होणार आहे आणि आपल्या घरी लक्ष्मी देवीचं आगमन होणार आहे. स्वप्नशास्त्र काय सांगते? स्वप्नातील जगात आपण हवं तिथे जाऊ शकतो, काहीही अनुभव करू शकतो. सहसा आपण सकाळी उठल्यावर रात्री झोपेत पाहिलेल्या स्वप्नांकडे कधी कधी दुर्लक्ष करतो, पण आपली ही स्वप्नेही व्यर्थ नसतात. स्वप्नशास्त्रानुसार स्वप्नात पाहिलेल्या सर्व गोष्टी आपल्याला भविष्यातील चांगल्या आणि वाईट घटनांसाठी आपल्याला सूचित करत असतात. आज तुम्हाला अशाच काही गोष्टींबद्दल मी सांगणार आहे. जर तुम्ही स्वप्नात पाहिल्या असतील काही गोष्टी तर समजून जा की लवकरच तुम्हाला तुमच्या लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळणार आहे, तुमच्यावर लक्ष्मी देवीची कृपा होणार आहे. तर आणि ही स्वप्ने आपल्याला श्रीमंत होण्याचे काही संकेतही देत असतात. जर आपण आपल्या स्वप्नात हिरवीगार झाडे पाहिली, बाग बगीचे पाहिले असेल तर ते समृद्धीचे प्रतीक मानले जाते. आपण असे काही पाहिले तर समजून जा की लवकरच तुम्हाला धनलाभ होणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जर तुमच्या स्वप्नात मुंगूस दिसला तर तो खूप शुभ मानला जातो. स्वप्नशास्त्रानुसार याचा अर्थ होतो की लवकरच आपल्याला सोने चांदीचे दागिने मिळणार आहे. तिसरी गोष्ट म्हणजे शंख. शंख हा भगवान नारायणांचा आहे. शंख हा आपल्याला स्वप्नात दिसला तर समजून जा की आपल्याला लक्ष्मी देवी सोबत लक्ष्मी नारायण आपल्याला यांचा आशीर्वाद मिळणार आहे. जर आपल्याला स्वप्नात शंखाचा आवाज आला तर लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळणार आहे असं समजा. लवकरच तुमच्या दारात आनंद आणि सुख समृद्धी येईल. जर आपण स्वतःला एखाद्या झाडावर चढताना पाहिले असेल तर हे आपली आर्थिक स्थिती मजबूत होण्याचे संकेत आहे. त्याचवेळी फळांनी भरलेलं झाड हे आपले संपत्ती आणि समृद्धी दर्शवते. स्वप्नामध्ये आपल्याला पांढऱ्या मुंग्या दिसल्या तरी पण ते शुभ असते. याशिवाय आपल्याला मृत पक्षी आपल्याला दिसला तरी पण ते शुभ मानले जाते. हे अचानक आर्थिक धनलाभ होण्याचे संकेत असतात. जर तुम्हाला स्वप्नात लाल रंगाच्या साडीमध्ये एखादी स्त्री दिसली तर समजून जा की देवी लक्ष्मीने तुम्हाला दर्शन दिले आहे. आता लवकरच देवीचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे.
पुढची गोष्ट, जर तुम्ही शुक्रवारी रात्री स्वप्नात एखाद्या मुलीला काही नाणे देताना पाहिले असेल तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. अनेक संकेत जीवनात किंवा घरात संपत्तीच्या देवीच्या आगमनाशी संबंधित आहे. असे संकेत दिसल्यावर असे म्हटले जाऊ शकते की लवकरच आपल्याला पैसे मिळण्याची शक्यता आहे, पैसे मिळू शकतात. त्याचप्रमाणे स्वप्नात काही गोष्टी पाहणे देखील धनप्राप्तीचे लक्षण आहे. धर्मग्रंथ किंवा हिंदू मान्यतेनुसार स्वप्नात मधमाशीचे पोळे दिसले तर ते एक प्रकारचे लाभाचे लक्षण मानले जाते. स्वप्नात हे दिसल्यावर लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी उपाय करावे. स्वप्नात देवी किंवा देवता पाहणे देखील शुभ मानले जाते. झोपलेल्या अवस्थेत लक्ष्मीचे दर्शन झाले तर ते धनलाभाचे लक्षण समजावे. हे स्वप्न अत्यंत शुभ मानले जाते. झोपेत असताना लक्ष्मीचे दर्शन घेतल्यास धनाशी संबंधित समस्या लवकर दूर होतील असे समजावे. जर तुम्ही इतर देवी देवता पाहिल्या तर तुम्हाला जीवनाशी संबंधित इतर फायदे देखील मिळू शकतात. तुम्हाला माहीत आहे का की स्वप्नात उंदीर दिसणे देखील शुभ असते. श्री गणेशाची स्वारी मानली जाणारा उंदीर स्वप्नात दिसला तरी संपत्तीशिवाय जीवनात सुख समृद्धी येते. जेव्हा असे स्वप्न पडते, उंदीर दिसेल स्वप्नात, तेव्हा मग आपण बाहेर जाऊन उंदराला अन्न आणि पाणी ठेवावे. स्वप्नात जर कमळाचे फूल दिसले तर समजा की लवकरच तुम्हाला धनलाभ मिळणार आहे, आर्थिक अडचण दूर होणार आहे. स्वप्नात जर पाऊस पडताना दिसत असेल तर नक्कीच तुम्हाला अचानक धनलाभ होणार आहे. तुम्ही केलेल्या गुंतवणुकीत तुम्हाला लाभ मिळणार आहे. तसेच स्वप्नात पाऊस पडत आहे असं दिसणं म्हणजे चांगला जोडीदार मिळण्याचे पण संकेत आहे. तसेच स्वप्नात चांगले अन्नपदार्थ दिसले हे पण मोठ्या प्रमाणात धनलाभ होण्याचे संकेत आहे. तसेच या स्वप्नांचा अर्थ चांगली बातमी तुमच्या कानावर पडणार आहे. हे स्वप्न मानसिक समाधानाची भावना दर्शवणारे आहे. तरी तुम्हाला माझी माहिती आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.